हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of AMFI AMFI. AMFI AMFIमध्ये ए म्हणजे असोसिएशन, एम म्हणजे म्युच्युअल, एफ म्हणजे फंड्स आणि आय म्हणजे इंडिया होत आहे. असे AMFI AMFIचा full form Association of Mutual Funds in India होत आहे. AMFI AMFI. AMFI AMFIमध्ये ए म्हणजे असोसिएशन, एम म्हणजे म्युच्युअल, एफ म्हणजे फंड्स आणि आय म्हणजे इंडिया होत आहे. असे AMFI AMFIचा full form Association of Mutual Funds in India होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.